नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आता संध्याकाळ झालेली आणि नेहमीप्रमाणेच भजनाला जायला निघालेलो आहे. तर आता थोड्या वेळात निघायचं आहे आपल्याला. आता फ्रेश वगैरे पाणी वगैरे तापायला ठेवलेलं आहे. तर अंघोळ वगैरे करून मस्त की नेहमीप्रमाणे फ्रेश होऊन भजनाला निघायचं आहे. थोड्या वेळातच निघेन. कार्यक्रमाला जाण्यासाठी निघालेला आहे आणि हा पाऊस आला आहे. निघता निघताच पाऊस आला आहे. बॅग बिग घेऊन जातो, कारण बॅगेत रेनकोट ठेवला, वही असते बॅगेत रेनकोट असतो, जरा बरं पडतं, पिशवी नाचवायला लागत नाही गाडीवरून. पावसाला काय झालं, रेनकोट घालायला कंटाळा येते पाऊस आल्यावरती. यार बाहेर पडायला आणि पाऊस यायला. तर आता संध्याकाळी आम्ही नेहमीप्रमाणे आलेलो आहे जाकादेवीमध्ये आणि सगळे तयार आहेत भजनाला जाण्यासाठी. हे गाडी येते बाजूला. तर सगळे सज्ज झालेले आहेत आणि संध्याकाळ वातावरण तिकडे कसं वाटतंय बघा वातावरण. हे चला
पंपात लावूया ना गाडी.
हा पंपच चालतंय.
कुठल्या
तीव्र फाट्याच्या.
हे हो, हे तुला परत हे करायला नको, इकडे यायला नको रिटर्न, समजलं? तिकडच्या तिकडे जाशील.
बस.
निघालेलं आता भजनाला जाण्यासाठी. बसले अर्धे पुढे अर्धे त्या गाडीत आहेत, व्हाईटवाली गाडीत. ते पंपात गाडी लावणार आहेत आणि आमच्या गाडीत येणार आहेत. तर रत्नागिरीमध्ये भजन आहे, रत्नागिरीमध्ये. चला जाऊया, मस्त आहे की. यशदादा माने आज वाजवायला आलेत खूप वर्षांनी. धन्यवाद, मंडळ आपला आभार आहे. पाणी विणी भरलेलं आहे, ते गाडी ठेवलेली आहे यांची, यशदादाची गाडी इथे ठेवलेली आहे आणि आमच्या टेम्पोतून निघालेलो आहे आम्ही.
फरमाईश आहे, फरमाईश. भजन मंडळाची फरमाईश आहे.
सुटला तो वारा बरसल्या धारा मयूर नाचे. jakhadiवर पिसटलेत सगळे. लवकर या गणराज, जीवन बुवांचा गण गात आहेत. तर चला, मस्त आहे ना इथे, भारी केलं ना गवबीवर. पेट्रोल पंप मध्ये पाणी पण मस्त असतं इथे. तर चला रत्नागिरीच्या दिशेने. भारी वाटतं.
संध्याकाळचं वातावरण चांगलं.
तरी आज पाऊस कमी आहे संध्याकाळी, आता बेकार पाऊस असतो. भजनाच्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहे इथे.
त्यांच्या आरती आटपल्याच्या नंतर आमचा भजन आहे. आता त्यांच्या आरती होत आहेत. सुरुवात होईल आरतीला आताच. हो हो, आरती वाजवा आरती.
अरे मी मॉनिटर.
आरती चालू झालेली आहे.
हे जॉईंट आहे की.
आम्ही तोपर्यंत सेटअप लावतो. आमचा सेटअप लावणं चालू आहे इकडं. तिथे साऊंड पण आपलाच आहे कापरेटजी. थोड्याच वेळात सुरुवात करायची. आमचे आजचे वाजपी सन्माननीय यश दादा माने पखवाजला पीठ लावताना आणि आमचे सिनियर बुवा सन्माननीय सुनील मिरजुरकर.
मी वाजवतो.
पाहिजे माईक तुम्हाला म्युझिकला? आधी दिस रे एक, तुझ्या पसंतीप्रमाणे दिस. अरे नाही, शॉक नाही लागत आहे.
लागतो बा.
टेस्टर दे, टेस्टर दे त्यातलं. त्याच्यात आहे बघा, बॅगेत आहे बघा त्या पेटीत.
माहिती चालू नाही केला चालू नाही केला.
करंट करंट येतोय, करंट येतोय, त्या करंट येतोय बघा बघा.
हो, तिकडे डबल लाईन चालू असते, डबल असते ना, सिंगल इकडे तिकडे झाली ना वायर डबल येतो.
बघा
हा खालचा हमिंग, खालचा तो महाय रे विषय बघा बघ.
आउटला बरोबर. आउट थोडा क्रॉस करायला इकडे पाहिजे होता करायला,
बाहेर आतमध्ये फिरव ना.
पण जाशील थोडा क्रॉस इकडे आतमध्ये फिरव. साऊंड चेकिंग चालू आहे.
बाकी चेक करा, चला बाकीची घ्या.
गजची देवी सुंदर आहे. सत्यनारायणची महापूजा सुद्धा आहे. आता सगळं मागून घे. आदेशला म्हटलं सगळं मागून घे, मागितलंच ना? भजन झालेलं आहे, वडापावचा नाश्ता आहे सर्वांना. व्हिडिओ करतोस की फोटो करतोस? दाखव. व्हिडिओ भारी पोर्ट्रेट होते पाठची. अरे त्यांचा मोबाईल एक नंबर आहे, काढा काय मोबाईल. तर आता नाश्ता करूया, वडापाव खायचा आहे.
अच्छा, ह्या मला
वडापाव पण आहे आणि थंडा पण आहे. उपवा हायच्यावरती, घशावरती औषध आहे दोन्ही पण,
घरच्या उद्या उशीर
आवाजावरती औषध आहे आम्हाला, वडापाव आणि थंडा. हे पिया रेटवा, अजून भजनं आहेत करू.
थांबा, लोकांना भजन आहे तुम्हाला.
आता इथल्याच कॉलनीतल्या महिलांचं भजन आहे या ठिकाणी. थोडं भजन ऐकूया मग निघूया, आम्हाला पण उशीर होतोय, पण भजनासाठी जरा थांबूया थोडा वेळ. कॉलनीतले इथल्याच महिला आहेत, त्यांचंच भजन आहे.
शांती विजयनगर नवरात्रोत्सव मंडळ यांच्यातर्फे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. आमचे निघालेत भजनवाले. कुठे जाता हो? चला आम्ही निघालेलो आहे, आम्हाला उशीर होईल थांबले तर.
निघालो, होय होय निघालो, रत्नागिरी निघालो.
तर चला आता घरी जाऊया.
हा.
इकडं नाही मी आहे.
हो का, चला.
इकडं कारवांची एवढीच आहे.
हो हो, तर चला गाडी. येताना आम्ही करबुडे मार्गे आलो होतो आणि जाताना आम्हाला हायवेन जायचं सनसनात मस्त आहे वरतून. पेटी पण द्यायचे, हा पेटवत जायचं एकदम मस्त आहे हायवेने. चला.
आता आमचा सामान गाडी आमची कामा.
हा चौकाच पेटी कशी घेतला नाही बघा, याला खांद्यावर पेटी घेतला ना, खांद्यावर. तर आम्ही आता घरात येता येता इथं खालगावमध्ये नवरात्र उत्सव असतो आणि तिथे सिंगल बारी वाटते नाचाची, म्हटलेलं आता बघून जाऊया. जांगलेश्वर नाच म्हणतात काय त्यांची, असं काहीतरी नाव आहे त्यांची. सिंगल बारी म्हटलं बघून जाऊया म्हणून थांबलेलं आहे.
सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. 14 विद्या 64 कलेचा अधिपती, सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून
नटराजाला, नटेश्वराला अभिवादन करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून आई ग्रामदेवतेला तसेच भैरी भवानी कुल स्वामिनीला वंदन करून श्री जांभलेश्वर महाराजांना मानाचा मुजरा करून तसेच आई वाघजाईच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आम्हाला आमची कला सादर करण्याची छोटीशी संधी दिले ते आजचे आयोजक श्री वाघजाई देवी नवयुवक नवरात्र उत्सव मंडळ, सालगाव धामणे आंबेवाडी, तसेच या मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि महिला मंडळ यांना सुद्धा.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.